तुम्ही एक्साईज डिपार्टमेंट का घेतलं? अनिल देशमुख कोणाकडे होतं मला आठवत नाही. एक्साईज डिपार्टमेंट कशाला घेतलं? तुम्हाला एवढे डिपार्टमेंट होते, कशाला घेतलं एक्साईज डिपार्टमेंट? आणि ही खरी तर साहेबांची चूक आहे. अजित मागतोय ना देऊन टाका, अजित मागतोय ना देऊन टाका. साहेबांनी कधी तपासलं नाही की अजितची उंची काय. निव्वळ पैसे खाण्यासाठी त्यांनी घेतलेलं एक्साईज डिपार्टमेंट, निव्वळ पैसे खाण्यासाठी. म्हणजे साईड झाले यार. Sharad Pawar कधी मरतायत असं तुम्ही सूचित करतायत की त्यांची शेवटची निवडणूक असेल, ते भावनिक होऊन आवाहन करतील. काय काय म्हणजे कुठल्या पातळीवर गेले Ajit Pawar.
इतक्या वर्ष वरिष्ठांचं ऐकलं, आता माझं ऐक.
वरिष्ठ कनिष्ठ अजित पवारांचं ऐका नका ऐकू, पण शरद पवारांच्या मृत्यूची वाट बघणारा कलंकित हृदय बाजूला ठेवून भाषण करणारा Ajit Pawar या महाराष्ट्राला कधीच आवडणार नाही, कधीच नाही. आणि बारामतीकरांना तर अजिबात नाही.
पवार साहेबांच्या वयोमानाचा विचार करता, त्यांना असलेल्या आजारांचा विचार करता त्यांनी आता या वयामध्ये आराम केला पाहिजे आणि पुढच्या पिढीकडं त्यांनी जी आयुष्यभर जबाबदारी पार पाडली, त्यांच्या हाताखाली जे सगळे तयार झालेले कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडं ती जबाबदारी सोपवली पाहिजे. या संदर्भानं दादा बोलत असतात. स्वतःच्या कुटुंबातल्या आपल्या आईवडिलांच्या बाबतीमध्ये ते वयोमानानं थकल्यानंतर कुठल्याही कुटुंबामध्ये त्या कुटुंबाची मुलं आपल्या आईवडिलांना आता तुम्ही आराम करा, काम करण्याची जबाबदारी आमची आहे, तुम्हाला सांभाळण्याची जबाबदारी आमची आहे असं म्हणत असतात. त्याचा उलटा अर्थ घेऊन अशा पद्धतीचं वक्तव्य करणं जितेंद्र आव्हाडांना अजिबात शोभत नाही. इतके ते स्वार्थी आहेत की पवार साहेब आता पंच्याऐंशी वर्षाचे होत असताना त्यांना वेगवेगळे आजार आहेत हे माहीत असताना यांच्या प्रचाराला उन्हातानाचं पवार साहेबांनी फिरावं, त्यांच्या तब्येतीचं काय का वाटलं होईना, त्यांना किती का त्रास होईना, परंतु ह्या जितेंद्र आव्हाडच्या प्रचाराला पवार साहेबांनी रॅलीमध्ये फिरावं, उघड्या जीपमध्ये फिरावं, तिथं पवार साहेबांच्या तब्येतीची आणि वयाची काळजी वाटली नाही. त्यावेळेला जिते पवार साहेब त्र्याऐंशी वर्षाचे असताना जितेंद्र आव्हाडांनी उघड्या जीपमधून पवार साहेबांना उन्हातानाचं फिरवलं तीन तीन चार चार तास. माझा बाप म्हणायचं आणि स्वतःच्या बापाला उन्हातानाचं फिरवायचं, त्यावेळेला लाज नाही वाटली जितेंद्र आव्हाडांना? त्यावेळेला नाही काळजी वाटली शरद पवारांच्या तब्येतीची? त्यावेळेला माहित नव्हते जितेंद्र आव्हाडांना की पवार साहेबांची तब्येत कशी आहे, पवार साहेबांना किती आजार आहेत. या वयामध्ये तुम्ही पवार साहेबांना राबवून घेता, त्यावेळेला त्यांच्या आरोग्याची काळजी त्यांना वाटली नाही. आणि तुम्ही अशा पद्धतीचं फक्त महाराष्ट्रातल्या जनतेला तुम्ही फक्त अशा भावनिक पातळीवर ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करता. Ajit Pawar शरद पवारांच्या मृत्यूची वाट पाहत असतात. तुम्ही पवारांच्या कुटुंबातले, अजित पवार पवारांच्या कुटुंबातले आहेत, पितृतुल्य त्यांचंही त्यांच्यावर प्रेम आहे. तुम्ही सगळ्यांनी मिळून पवार साहेबांना अडकावून ठेवलेला आहे, तुम्ही सगळ्यांनी मिळून पवार साहेबांना घेरून ठेवलेला आहे. आज पवार साहेबांना सोडून, अजितदादा पवार साहेबांना सोडून गेलेले नाही आहेत. एकत्रितरित्या पवार साहेबांच्या सकटतोडीत झालेला निर्णय होता आणि त्याला तुम्ही साक्षीदार आहे. तुम्ही काय झोपला होतात का? नशेमध्ये सही केली होती त्यावेळेला पत्रावर? भारतीय जनता पार्टीच्या सोबत सरकारमध्ये जाण्याच्या करता सही करणाऱ्यामध्ये Jitendra Awhad पण होते ना. गांजा प्याला होता का दारू प्याला होता त्यावेळेला Jitendra Awhad सही करताना? त्यावेळेला नाही लाज वाटली, त्यावेळेला नाही पुरोगामीत वाटवलं, त्यावेळेला नाही पवार साहेबांच्या तब्येतीची काळजी वाटली. शेवटची निवडणूक आहे असं अनेक जण ज्येष्ठ झालेली मंडळी जी आहे ते सांगत असतात. परत कार्यकर्त्याच्या आग्रहाखातर निवडणुका लढवल्या जातात. हे महाराष्ट्राला काही नवीन नाही आहे. आपल्या इथं सुद्धा सोलापूर शहरामध्ये असा प्रकार घडलेला आहे. त्यामुळं म्हणण्याचा अर्थ वेगळा, त्याचा भावार्थ वेगळा आणि जितेंद्र आव्हाडासारखे नालायक लोक जे कुअर्थ करतात तो वेगळा.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.